हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहे येणाऱ्या श्रावण सोमवारसाठी अजून एक रेसिपी. साबुदाणा एकदम छान भिजला आहे. मी पाच ते सहा तास तो भिजत ठेवला होता, एकदम मोकळा झालेला आहे. आणि दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहे. आपण बटाटे सोलून घेतलेले आहे. आता आपल्याला हा साबुदाणा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी हा सगळा साबुदाणा मिक्सरमध्ये घेतलेला आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर साबुदाणा फिरण्यासाठी आपण थोडं पाणी घातलेलं आहे आणि आंबट दही घालतो आहे दोन ते तीन चमचे. हे सगळं टाकून आता आपण साबुदाणा मिक्सरला छान फिरवून घेणार आहे. बघू शकताय साबुदाणा छान व्यवस्थित फिरलेला आहे. आता आपण जे उकडून ठेवलेले बटाटे होते ते बारीक किसणीवर किसून घेणार आहे किंवा हाताने कुस्करून घेतले तरीही चालेल. आता हा श्रावणातला चौथा सोमवार आहे, त्यासाठी तुम्ही ही रेसिपी करून बघा. एकदम मऊ लुसलुशीत असे हे चिले तयार होतात. आता आपला बटाटा किसून झालेला आहे. आपण जो साबुदाणा मिक्सरमधून फिरवून घेतला होता तो यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये एकदम बारीक चिरलेला मी कढीपत्ता घातलेला आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, त्यानंतर लाल मिरची, जिरं. आता सगळं टाकून आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आपण मीठ आधीच घातलेलं आहे, कमी वाटलं तर पुन्हा वरतून ॲड करता येतं. आता व्यवस्थित मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहे आणि याचे आपल्याला चिले किंवा तुम्ही धिरडे पण म्हणू शकता. बॅटर एकदम व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. घट्ट वाटत आहे. आता आपण पुन्हा थोडं पाणी ॲड करणार आहे. डोशाच्या बॅटरपेक्षा थोडं घट्ट असं हे बॅटर आपण तयार करणार आहे. बघू शकताय असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता याचे आपण चिले बनवणार आहे. त्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला होता. तवा छान गरम झालेला आहे. त्यावर थोडंसं आपण तेल लावून घेतलं होतं. आता थोडं थोडं बॅटर टाकून आपण छोटे छोटे साईजचे आपण चिले बनवणार आहे. खूप पसरायचे किंवा खूप पातळ करायची गरज नाही आहे. फक्त आता याला सिम गॅसवर होऊ द्यायचं आहे. वरच्या साईडने चिला थोडा सुकल्यासारखा झालेला आहे. आपण आता तो पलटवून घेतलेला आहे. दुसऱ्याही साईडने आता होऊ देऊ. दुसऱ्या पण साईडने आपला चिला झालेला आहे, बघू शकताय. आपण तो काढून घेणार आहे. आता तव्यावर मी तसेच बाकीचे पण चिले करून घेणार आहे. हे चिले अतिशय मऊ मऊ होतात. पहिले एक दोन चिले व्हायला जरा वेळ लागतो, पण एकदा तवा छान तापला की मग छान निघतात. पण हे नॉनस्टिक तव्यावरच चांगले निघतात. साध्या तव्यावर किंवा लोखंडी तव्यावर अजिबात करू नका. हे चिले तुम्ही जर फुल गॅसवर केले तर लगेच काळे होतात. त्यामुळे सिम टू मीडियम गॅसवरच आपल्याला हे चिले बनवायचे आहे. बघू शकताय दोन्ही साईडने हा पण चिला व्यवस्थित झालेला आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे पण चिले बनवून घेतलेले आहे. ते लिंबाच्या गोड लोणच्यासोबत मी सर्व केले आहे. तुम्ही दाण्याच्या चटणीसोबत, दह्यासोबत, कशाही सोबत सर्व करू शकता. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे मी जो पण व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.